तर मंडळी, कशा आहेत? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला जायला निघालोय. तर चला आज जायला निघाले शिरूरला. शिवायला 2-3 दिवसाची सुट्टी आहे आणि खूप दिवस झालं मी गेलेच नाही आहे. जशी दिवाळीवरनं आले ना तसं घरी राहायला असं गेलेच नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला एकदा जाऊन यावं. आणि 2-3 दिवस सुट्ट्या आहेत तर मग शिवायलाही तेवढंच चेंज, मलाही चेंज. तर सानूही आली होती, तिलाही सोडणं होईल, त्याच्यामुळे मी आज चालली आहे. तर चला तुम्ही आमच्यासोबत मस्त फिरून येते 2-3 दिवसासाठी आणि तुम्हालाही घेऊन जाते. तुम्ही खूप दिवस झाले शिरूरला आला नव्हता, तर चला या तुम्ही पण माझ्यासोबत आमच्या घरी. तर चलो, माझी एक फ्रेंड आहे मैथिली म्हणून, तिनं ना स्वतःचं ब्रँड लॉन्च केलं आहे आणि तिनं मला एक छानसं हे फेस वॉश पाठवलं आहे. युरा ब्रँडचं ऑलवेज युथफुल ही तिची टॅगलाईन आहे. त्यानंतर हँडक्राफ्टेड आहे आणि 100 mlची ही बॉटल आहे. pH balance आहे, 100% सेफ आहे, मेड इंडियन ब्रँड आहे, त्याच्यासोबत हँडक्राफ्टेड आहे आणि तिनं स्वतः हे बनवते आणि त्यानंतर सेल आउट करते. जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तरीही तुम्ही यूज करू शकता, कारण हे सेन्सिटिव्ह स्किनसाठी पण युजफुल आहे. तर अशा प्रकारे ही याचं पॅकेजिंग येतं. तर हे दिवसात 2 वेळा यूज करायचं आहे आणि 1 वीक नंतर तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल. खूप सुंदर स्मूथ अँड ग्लोईंग स्किन आपल्याला भेटते. तर ना याचा जो फ्रेग्रन्स आहे तो खूप माइल्ड आहे. टेक्स्चर अशा प्रकारे जे की आपल्या सगळ्या काय बोलतात फेस वॉशचं असतं ते थोडंसं हात ओला करून हातावरती घेऊन आपल्या फेसवरती मसाज करायचे एक 2 ते 3 मिनटासाठी सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण फेसवरती, आणि त्यानंतर आपण पाण्यानं फेस वॉश करायचा आणि फेस कोरडा केल्यानंतर बघायचं. खूप सुंदर रिझल्ट आपल्याला लगेच बघायला भेटतो. पण एका वीकनंतर तर अजूनच आपली स्किन आहे ना ती स्मूथ व्हायला मदत होते. तर मी तुम्हाला बिफोर आफ्टरचा लुक पण इथे दाखवला आहे, तर तुम्ही तिथून बघू शकता. तर ह्याची प्राईज आहे ना ती 240 रुपये 100 mlसाठी. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून प्रोडक्ट मागवू शकता. Don't call, only WhatsApp. Yura skin नावाचा तिचा इन्स्टा ID आहे, तो पण मी इथे स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, तिथून तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे क्यूटसं फेस वॉश मागवू शकता. त्या तिनं सध्या एक वर्कशॉप अरेंज केलं आहे, फेस वॉश कसं तयार करायचं ह्याचं तुम्हाला ती पूर्ण नॉलेज म्हणजे ते सगळं शिकवणार आहे. ऑनलाईन तुम्ही त्याच्यात पार्टिसिपेट होऊ शकता. जर तुम्हाला घर बसल्या असं काहीतरी सुरू करायचं आहे स्वतःचं आणि शिकायचं आहे आणि कुठून सुरुवात करावी हे कळत नसेल तर एकदा नक्की तिचं वर्कशॉप अटेंड करा. इथे मी जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, तिथून ती तुम्हाला सगळे डिटेल्स सांगेल. तर कसं वाटलं तुम्हाला हे फेस वॉश ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ज्याने कोणी यूज केलं असेल तर, किंवा नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा.
मी सांगते म्हणून, कारण मला तर खूप आवडले. तर चला आपणच आपल्या मैत्रिणींना सपोर्ट करायला पाहिजे, तरच आपण सगळ्या एकमेकींना मदत करूनच पुढे जाऊ शकतो. तर ऑल the best Maithili, अशीच पुढे जा. आणि मला खूप छान वाटलं की तू स्वतःचं काहीतरी सुरू केलं आहे, तर खूप भारी आहे. <laughs> जावंसं वाटतंय तुला? म्हणत होते आपण 2-3 दिवस इथं राहू, तुला नंतर सोडते. होय, तुझं शिवायचंच चाललं होतं. मग
पण तू किती दिवस झाले आलीच नाही घरी.
मग आता यायली ना. <laughs> चला, हो हो, चला चला, तुम्ही चला, मी लॉक लावून इकडनं येते. Bye bye.
हे का गाणं लावले?
माग यायचं
तो कुठला येतोय मागे? नीट तर झोप ना बाळ मग तिथे. हे बच्चा बर रडणारच आहे आता,
रडू नको.
रडणारच आहे आता. माझ्या गॉगल विसरला घरी.
अरे नको, रडू नको.
अरे कसं मला गॉगल लावायची होती ना.
काय नाही होत, काय नाही होत नंतर.
बर ठीक आहे.
तरी बघ किती प्यारी करावं लागते मला.
काय काय काय
किती प्यारी करावं लागती.
होय, नाही तर रडतेच नाही का मम्मा? रडणार आहे आता, एवढ्या प्यारीवर पण मी नाही ऐकणार आता. हो, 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 हो. बदमाश. मम्मा मला भूक लागले.
अरे तू मम्मी आहे.
तू मम्मी आहे.
हा, भूक लागली वय, चुपचाप झोप मग.
हा मम्मा भूक लागले
आता तू नाटक का करतीये?
खरं तर मम्मा.
हे आता फोन बघितला, आता भूक लागली. आता मग नंतर म्हणशील की मम्मा मी झोपतो.
झोपतो, झोपती का झोपतो म्हणून मी मग म्हणणार.
झोपतो क्योंकि मी तू आहे ना.
ठीक आहे मग, बरं ठीक आहे, मी झोपतो मग आता.
अरे झोप झोप.
पण मम्मा भूक लागले ना, असं असतं का बेबीला भूक लागला मम्मा मग काहीतरी देत असते लगेच बेबीला खायला.
अरे अरे
का केले आरव हे? कोणी केलंय?
मी
का केलं तू असं करते का आरव? बघा हे आरवची मस्ती, किती राडा केला आरव ना. आणि त्याला साथ द्यायला आहे दादू. <laughs> हा दादू, हा वाव, लयच वाव.
मला दे. हा, thank you. आता वर फेक, वरून खाली पडल्यावर फुटतंय.
एक दे.
काय मस्ती करताय.
मी सांगितले ना तुला एक दे.
आणि आम्ही आलो, किती वाजता आलो सोनू आपण?
3:30.
3:30 वाजता आलो. मस्त जेवण केलं आणि बसलोय गप्पा मारत. हो ना, मला करमना जाणं
मला पण आलं आलं झालं.
<laughs> असं बोर होतंय करमेना.
मी करतो मग.
तर चला, अश्विनी गेली आहे शेजारी, काय बोलवलं होतं त्यांनी, आणि निकिता गेली आहे गावाला. निकिताच्या बहिणीचं लग्न होतं, म्हणजे मावस बहिणीचं. सो मग ती तिकडं गेलेली आहे आणि निकिता इथं नाही आहे. तर चला, अश्विनी आल्यावर तुम्हाला दाखवते. आणि ह्या दोघांनी ना घरात इतका फटाक्याचा सगळा आवाज लावलाय. आल्यापासून एकतर बाहेर खेळले रस्त्यावरती सायकल, तिथून कसे बसे घरात आणले, तर आता घरात येऊन असा दंगा मस्ती करतायत. मग सानू, आज काय स्पेशल?
काहीच नाही आहे.
काहीच नाही स्पेशल. आम्ही आलो तर मग आमच्यासाठी काय स्पेशल करत नाही?
तूच म्हणते की जेवण नाही करायचं.
मग जेवण नाही करायचं, मग तरी स्पेशल तुम्ही केल्यावर मग मी नाही खाणार असं थोडीच होईल.
वहिनी आल्या म्हणते आता काहीतरी स्पेशल करायला.
होय होय, काय काय तुला काय स्पेशल पाहिजे?
मला पण मला पण
मला पण. तुला नाही काय स्पेशल मिळणार,
असंच.
रामुजी.
नाही देणार तुला काय स्पेशल. मला पण स्पेशल पाहिजे, असंच द्या ना मला पण. <laughs> एवढा बोलायला लागला, एवढा आगाव झालाय ना, आगाव आगाव.
अरे
बास ना शुभ, माझं डोकं दुखतंय रे.
मला तुझ्या अंगावर.
नाही रे बाळ, माझ्या अंगावर असतं का? चला, आम्ही येऊन बसलो, आलो आणि ना आम्ही सकाळी नाश्ता केला होता.
तुझ्या अंगावर.
म्हटलं होतं रस्त्यात जेवण करू, पण काय करणं झालं नाही. शेवटी घरी येऊन जेवण केलं.
आता सांग ना, तुझ्या अंगावर.
अश्विनीला सांगितलं होतं, मग आता आम्ही जेवायला इथंच येतो. मग तिने मस्त मेथीची पातळसर भाजी केली होती, त्यानंतर भेंडी, वरण भात.
नको ना, इकडे नका ना, इकडे नका ना, प्लीज
आणि मिस्टर थोरात काय आले नाही, त्यांना काम होतं. सो ते म्हणले तुम्ही जा पुढे, मी तुम्हाला घ्यायला येतो.
प्लीज शुभू, इकडे नको.
शुभ, अरे लागल ना बा तिला.
नाही लागत.
हे पोरं अशी मस्ती, थांबा एकदा बघावंच लागतंय ना. खेळायचं तर नीट खेळा.
मला
हा, अशी केली होती. होय,
अयो
आता तूच बघ, सगळे तुझ्या पोरामुळं झाले. माझा लेक काही करत नाहीये. तू आयो, हे बघ आयो, आता भर तूच आता आयो.
उठून एकदा शूटिंग करा ना, इकडे बघा ना काय केलं.
हा सगळं करून झाले. मी म्हणलं मला स्पेशल खायला काहीच केलं नाही तुम्ही, आणि मला पण करा ना.
कोण म्हणतोय?
तुझा पोरगा, आणि मला पण पाहिजे स्पेशल.
हा वय
काय पाहिजे तुला?
पेला
काय पाहिजे?
धर दादू पेढा.
मंकी
नको.
धर ना.
घे ना बच्चा, त्याला नाही आवडत पेढा.
त्याला आवडतोय.
मग काय म्हणता?
आले असं त्यांना म्हटलं तुम्ही अगोदर सांगितलं नाही, आता 2 मिनिटात मग साडी नाही घातली, त्या म्हणलं सांगितलं नाही.
होय, गाडी घेतली शेजारनी ना. कॉंग्रॅच्युलेशन म्हणले का? मग एक चक्कर बी द्या म्हणायचं.
काय लक्षात नाही. त्या म्हणले मी सगळ्या सुनीता सगळ्यांनाच येते, आता कुणाला चक्कर म्हणलं मला नाही नेत.
मग
तिथं तुमच्या आता ह्या दिसल्या की त्या वरच्या प्राजक्ता नाहीत का, ते त्या ठेवून मी नंतर तुम्हाला
हा.
मामे
सांगते ना तिकडे. त्या
असं करते का?
मामे
म्हणल्या त्यांच्या
हा.
मामे मामे
पोरीचं नव्हतं का ते बोलणार, तेव्हा आम्ही त्यांच्या तिथं
हा.
मामे मामे, एक
गेलतो, त्यांनी फोटो काढले होते ना आमचे.
हा.
अजून पेरा असेल तर दे.
आणि मग त्यांची जाव त्यांना म्हणली ह्या दोघींचं युट्यूब चॅनल या कधी बी युट्यूबला दिसतात.
मामे मामे
कोण दोघी?
म्हणलं आमचं कशाचं आहे, मी निकिता.
मामे, एक पेरा असेल तर दे.
हा.
पेढा संपला ना आयो.
अण्णा.
बर थांब, बाबांना आणायला सांगू, ते शेजारी दिला होता. हा.
आणि मग म्हणली काय नाव आहे, मग मी तिला आत्ता सांगितलं, मग लावलं.
हा.
ती म्हणली मला माहीतच नव्हतं, माहीत जाऊ म्हणली त्या दोघींचं युट्यूब चॅनल आहे त्या सारखं.
इथं कसं तो दाताने फोडतोय.
होय.
ए
नाही ग, पेढा खाते सानू.
नाही, आता ते बघ तोंडात घालत होता. आता मी म्हणलं की केलं.
अश्विनी, नेमकं काय केलं होतं ग तू ते पोटात असताना? हा, कुस्ती तर नव्हती ना खेळत तू? हा, एवढा कसा ग आगाऊ झालाय काहीच कळना.
कोण नाही.
फोडलेलंच आहे ना काना, हे बघ.
आणि काय स्पेशल करायचं अश्विनी मला जेवायला आज?
काय करायचं, काय करायचं ताईला जेवायला?
काय करती? आणि कुणालाच द्यायचं नाही हा? कुणालाच द्यायचं नाही माझं स्पेशल जेवण नाही द्यायचं त्याला पण.
आरवला पिलू ताई म्हणते जेवायला नाही द्यायचं. पिलू पिलू तसं नको. ए
तसंच करतोय.
हॅलो.
काय?
हॅलो.
कुणाला हाणू?
तुआ.
काय काय?
तू हॅलो.
कुणाला हाणलं?
तुआ.
शिवायने कुणाला हाणलं?
तू.
मी शिवायला हाणलं?
हा.
नाही हाणलं.
हॅलो.
मी हाणू का शिवायला?
हा.
का का बच्चा
बसा.
का हाणू? <laughs> नको, मला नाही यायचं, मला नाही यायचं, जा तू एकटा.
या. आहा.
बरं आले आले, चल चल आले, चल हा चल आली तू हो पुढे चल. हळूच हळूच हळूच, आपल्यालाच नीट चालता येणार आणि मला घेऊन चाललाय. कसला राडा केलाय बापरे. हे काय आरव सगळ्या काचाकच पायाला टोचतय. कुठे गेला दादू? दादू दादू इज गायब गायब, दादू गायब. <laughs> कुणाला हाणलं दादून?
हॅलो.
कुणाला हाणलं? काय केलं शिवाय तू त्याला?
अगं मम्मी, त्याने मला असा बॉल मारला. इथं मग मी पण मारलं त्याला.
मग असंच तुला समजून सांगितलं ना बच्चा.
आता मारला.
बघ बरं, अरे मारू नाही ना दादू, तुझा आहे ना दादू? कुणाचा आहे? काय मस्ती.
त्याने आधी मी अशी मला इथं मारली.
बर बर बर, दोघांनाही सवय नाहीये पार्टनरची, दोघांनाही एकटे राहायला सोकलेत, त्यानं दोघांनाही जड चाललंय. ह्याला वाटतंय मला त्रास देतो आणि त्याला वाटतंय मला त्रास देतोय. कॉम्प्रोमाइज करायला शिका ना. तुझा भाऊ आहे ना बच्चा छोटा. हा, आजपर्यंत एवढे छान खेळत होते, पण आज काय झालंय काय माहिती.
काय झालं?
ह्यानं त्याच्या नाकावर मारला म्हणून त्यानं त्याला मारला की मला तिथून उठून घेऊन आलाय.
तो यांना सांगत होता मला शिवने हाणलं म्हणलं ताईला म्हणलं.
यांना कसं सांगत होता?
त्यांना.
त्यांना कसं? ते कुठे आहेत घरात?
फोनवर फोनवर.
हां.
शिवने हाणलं म्हणलं, मी दादूने हाणलं म्हणलं.
होय.
ड्रेस कोण काढलाय?
मी नाही काढला.
कोणी काढलाय मग?
काय माहिती.
दादूने शिवने काढला वय. दादू म्हण आयो पॅन्ट पिले मोठी होईल दादूला.
नाही, ड्रेसच मोठा आहे. होत होती एवढ्या जोरा जोरात.
आवडीच मला म्हणल्या
हां.
नवीन फोन घेतलाय कशाला म्हणायचं आणि नंबर डिलीट झाले तर झाले तर आणि त्याला त्यांनी पुढचं वाचलंच नाही. नंबर सेंड करा. त्या म्हणतात आता तुम्ही म्हणल्या फोन करा म्हणून मी फोन केला. म्हणलं तिथं फोन करा म्हणून लिहिलंच.
हां.
मग परत मेसेज बघितला, म्हणतात नाही मग आव शिवनी शिव दादूची बॅटरी मग काय नाही.
हां. हां, मग काय केलं? हां, अश्विनीचा फोन पहिला खराब झाला, तिला नवीन फोन घेतला आणि तिचे सगळे नंबर गेले. मग मी तिचा व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं की मी नवीन फोन घेतलेला आहे, पहिले नंबर सगळे डिलीट करा झालेत, सो तुम्ही तुमच्या नावासहित मला नंबर पाठवा. होय, ते केलं अश्विनीच्या मैत्रिणीने फोन. कुठे आहे तुझा फोन तर दाखव सगळ्यांना. हां, मग काय म्हणली तू? आमच्या ताईंनी उद्योग केलाय म्हणली अश्विनी.
नाही हो.
मग
म्हणलं मला कशाचं येतंय, ताईने ठेवलंय म्हणलं.
होय. आणि हा आहे अश्विनीचा नवीन फोन. कोणता आहे अश्विनी? काय अगं खराब सुद्धा करते लगेच. ओप्पो. कोणता आहे मॉडेल नंबर?
काहीतरी.
AS काहीतरी. हां, तर हा अश्विनीचा नवीन ओप्पोचा फोन. कॉंग्रॅच्युलेशन अश्विनी बाई. होय, जपून वापरा तुमचं हे कार्टून फोन फेकून देते धडाधडा. आणि माझी सान्या काय करते? भाकरी करते.
होय, आले राड.
वा, पण सानू हा ग ग ग ग.
नाही ग, ते ना तुला माहिती का, माझ्याकडून ना ते भाकरी आणि कणिक मळताना होत नाही.
होत ना? हा, लक्षात ठेवा सगळ्यांनी, हे राडा असला तर होतं म्हणायचं, बाकी काय होत नाही. हा, अजून काय
खरंच होतं आहे ना काय कधी बी.
का होतं पण?
मलाच कळत नाही.
अरे रे रे.
मी किती वेळेस असं करते ना पण ते.
हा, अच्छा, असं असं केल्याने होतं का ते? मला नवीनच माहीत झालं. हा? पण भाकरी मस्त करते. थोडीशी गेली इकडे, नाही आले का आज?
आज ते दूर लय गोड आले तर ते ठेवून दिलं मी गोड.
हा, जरा माझ्याकडे आल्यानं तुला सवय मोडली असेल ना.
नाही, आता करतच नाही.
होय ना, करत नाही ना आता. काय 2-2 महिने आहेत, सुट्टी असेल मग.
हा, त्यामुळे मी करतच नाही.
नाही करत ना, त्यानेच असं उद्योग वाढायला लागले. थोडस शिकवा ग पोरींनो.
नाही, मग एक गेलं एक दुसरं करते ना मग.
हं. मग करते काय? अश्विनी, भाज्या शिकवल्या का नाही दोघींना तू, निकिताला हिला?
येतात भाज्या मला.
हा निकिता,
मला येतं ते फक्त मला एक येत नाही का दिदी?
मी नाही केले आणखी.
आणि मग शिकव ना, तुला मागच्या वेळेस सांगितलं तिला भाज्या शिकव म्हणून. तू नसल्यावर किती प्रॉब्लेम होतो. त्या दिवशी गेली माहेराला, बाळू मामा आले, आता काय करू ताई स्वयंपाक, म्हणलं आणा मटण. मग मी कधी केलंच नाही व, तरी बिचारी म्हणली पण कर ताई आणू द्या, करते मी जसं येईल तसं. पण आणलं होतं का मग?
नाही आणलं.
हॅलो,
मग पप्पा ते बाहेर गेले.
आणलंच. पप्पा ते बाहेर गेले जेवायला. हा.
काय रे, हे तर आम्ही लई मोठं केलं, वरण भात, शेवग्या शेंगा
होय.
काय
काढल्या होत्या, भजे ते करायचे होते.
होय.
कोण?
हम्म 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 हम्म.
पण काय झालं,
आरो आहे काय तो?
हा
हेच नाही झालं. ते पप्पा ते असलं जेवायला गेले, पण सकाळी बी करणार होतो, पण ते बी कॅन्सल झालं.
हा. अच्छा, बर.
सकाळी वाडीकडे गेले मग ते जेवायला.
काय खाताय महाराज?
हा.
काय खाताय?
ए अरे उधर मामा काय म्हणतोय?
बापरे, आरू आवी मामा फोन करतो तुम्हाला?
आज चालाय बाई.
आम्हाला तर कधी फोनच नसतो. आवी मामा कधीतरी फोन करत जरे आम्हाला बी चुकून हुकून. हा, बहिणीला बरं फोन गेला तुझा लगेच. आजच केला होय? हा, ते नंबर द्यायला केला का काय? आ?
त्या नंबरचं एक लय झालंय बाई आमच्या जिंकला.
त्यासाठीच केला काय? अरे पण नाही, अरे आवी तुझं नाव आहे अरे इथं एवढं मोठं, आवी भावाचा नंबर कसं विसरणार आहे ती? होय.
बाहेर दिली.
आत्ता आले रे मगाशी.
मला हसल चेहरा.
नाही, मीच आले. हा, चालते. हा, देऊ काय आरवकड? अरे धर बाबा, लाडाचा मामा. अरू धर बाबा, मामूचा फोन आहे तुझ्या. मामू.
मामा.
काय खाल्लंय ताई त्यांनी?
काय
काय खाल्लंय?
काय माहिती, मीच त्याला विचारते काय खाल्लंय काय खाल्लंय, मलाच नाही माहिती ग.
कागद. अगं,
अयो, आणि मी त्याला विचारते नारळ आहे का?
नारळ आहे, नारळ.
मी विचारते त्याला काय खाल्लं, सांगतोय का?
इथं आई पिल्या एकच तुकडा होता, मी ते गाडी लेकरं गेली तिकडं बाहेर.
अगं काय तुमच्याकडे सगळे तुकडे तुकडेच राहिलेत, मला लेकराच्या वाट्याला काय येऊनच द्या ना तुम्ही. होय. आणि संक्रांतीच्या वेळेस निकिताच्या घरून शिवायसाठी ड्रेस आलाय, मस्त आहे आतमधनं. हे ब्लॅक कलरचा टी शर्ट आणि त्याच्यावरती हे जॅकेट शिवायने बघायला काढला असेल तर हे मस्त ड्रेस आलाय. Thank you बोल मामीला. होय आय शुभू, ड्रेस आवडला का निकी मामीने घेतलेला? हां, फक्त थोडा मोठा आहे, घरात ठेवावं लागेल एखाद वर्ष, त्यानंतर घालता येईल त्याला. काय म्हणतोय मामा? कोणता मामा आहे? कोणते हा, आई मामा. आई मामाला बोलायचं की नाही मग तुला?
हॅलो.
असा काय बोलतो जीवावर आल्यासारखं? कुणी सांगितलं तुला बोलायचं? मग ठेवाव ना. पहिली संक्रांत असते ते इकडून त्यांना सगळ्यांना कपडे, तिकडनं सगळ्यांना कपडे असतात. तर तिकडनंही आम्हा सगळ्यांना कपडे पाठवलेत, हो ना? हा, मला पण साडी, अश्विनी त्यांना सगळ्यांना साडी, सगळ्यांना कपडे, असं सगळं त्यांनी पाठवलं. इकडनं सगळ्यांनी पाठवलं. तर चला,
हे दीदी आता गोल आली.
गोल आली.
गोल आली का? चला दाखवावं लागेल ना.
नाही.
आधी अशी तशी आली होती, आता गोल आली म्हणलं तुम्हाला बघायचं नाही का आता?
नाही, थोडीशी चुकली नको, थोडीशी चुकली, थोडीशी चुकली.
हो खरंय ना. आता परत चुकली, जाऊन दे, आपण पुढची दाखवू. छान थापतात.
नाही, आता थोडी आता
बर बर. काय करते?
लय छान भाजी.
कशाची?
कोबी.
लयच मोठी झाली आता.
कोबी पातळ कसं करायचं? आ
केलंय आता, नंतर केलं दाखवा.
असं रेसिपी दाखव ना तुझी पातळ कोबीची भाजी. हा, त्यात काय टाकलंय सांग ना मग.
झाली करून.
करून तर झाली, मलाही दिसतंय बाळा. काय टाकलंय त्यात? होय,
<laughs> नको बाई काही मला.
काहीच नाही ग टाकलं दीदी तिने.
आता नको माहित आहे म्हणजे अद्रक लसण.
हा.
हा, जिरे टाकले का, अद्रक लसूण,
हा.
हा
लाल तिखट थोडंसं टाकलंय, काळं तिखट थोडंसं टाकलंय आणि तो तरी मसाला नाही का तो टाकलाय.
हा, सानूने सांगितली रेसिपी. हा
काळं तिखट नाही टाकलं, नुसतं लाल तिखट.
होय. आणि ते सगळं टाकून परतून घेतलं का? हा, आणि नंतर कोबी आणि डाळ काय टाकणार?
हम्म. हा, हरभऱ्याची डाळ.
हरभऱ्याची डाळ आणि पाणी थोडंसं, आणि अशी सरभरीत भाजी. खात्यात का मग आपल्यात? का लय आवडते?
लय छान लागली, लय छान लागली.
होय, बर.
नाही, तुझ्या हातात टेस्ट आहे.
हो का?
हो, तिच्या हाताला टेस्टच आहे बाई, सगळेच म्हणतात. म्हणून म्हणलं तुझी टेस्ट आम्हाला बी शिकव. तू काय शिकवी ना टेस्ट? होय, तर निकिताला शिकव, मला शिकव, सानूला शिकव. होय.
तुमच्यासारख्या नाही येतो.
नाही, आता छान आली भाकरी. कसं बाई छान. मगाशीच्या ते मला पातळ मेथीची भाजी खूप आवडली अश्विनी.
ते छान.
हा ना, नेहमी नेहमी ते काळ्या तिखटात लय खावं असं वाटत नाही. मस्त झाली होती. झालं दोनच भाकरी?
ते दोन ज्वारीच्या डब्यात ठेवणार.
होय का? केल्या का म्हणजे आधीच?
हम्म. हम्म.
हां हां. आणि तू शेवायचा भात काहीतरी म्हणत होती ना अश्विनी?
करणार आहे थोडस दूध आहे आज.
अच्छा, सुक्का का? हा. बाबा कसे येतात? अरे बाबा कसे चालतात? ते ऍक्शन करत होतं काय तुमची?
नाही, तुला काय खायचंय?
त्याला काय ते शंकरपाळे? बापरे, शुभूला आवडतेत रे. हा बर, खा, मम्माकडनं काढून घे.
पेढे.
पेढे. शिवायला पेढा पाहिजे होता. थांब थांब थांब, दोघं बाबा देत आहेत ना, बाबा देत आहेत ना, बाबांकडनं घे.
घे, तुला खायचंय घे.
हा, <laughs> काय खुश होत. एक उचलायचा एक. हा हा, आणि खावा. मला का? Thank you. किती गोड आहे.
तू खा ना, ए तू खा ना, तू खा ना.
तू खा ना बच्चा. हा.
जेवायचं झाल्यावर तू दूध का?
नाही, आता तू दूध गरम कर.
गरम आहे आणखी.
आणि मग ते याच्यात प्लास्टिकमध्ये असतं ना, ते पात्याला काढ ना मग.